नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत. मित्रांनो, शासकीय सेवेत 10% पदांवर निवृत्त अधिकारी वयाच्या 65 ते 70व्या वर्षापर्यंत नियुक्ती आणि 80 हजारापर्यंत वेतन मिळणार अशी पेन्शनधारकांसाठी, निवृत्त कर्मचाऱ्यांसाठी मोठी आनंदाची बातमी पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर या बातमीविषयी या व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व निवृत्त बंधू भगिनींना सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, शासकीय निमशासकीय सेवेतील सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना विविध विभागात कॉन्ट्रॅक्टिव्ह पद्धतीने घेण्याचा निर्णय घेतला आहे. यानुसार सरकारी कार्यालय तसेच आस्थापनात अधिकाऱ्यांच्या एकूण पदाच्या 10% पदावर निवृत्त अधिकाऱ्यांची नियुक्ती करण्यात येणार असून त्यांना वयाच्या 65 वर्षापर्यंत आणि त्यानंतरही क्षमता असल्यास वयाच्या 70पर्यंत सरकारला आपली सेवा देता येणार आहे. या अधिकाऱ्यांना 80 हजारापर्यंत वेतन देण्याची तरतूद सरकारकडून करण्यात आली आहे. मित्रांनो, सेवानिवृत्त अधिकाऱ्यांच्या नियुक्तीसाठी सामान्य प्रशासन विभागाकडून जाहिरात काढण्यात येणार आहे. या जाहिरातीत नेमण्यात येणाऱ्या एकूण अधिकाऱ्यांची संख्या, कामाचे स्वरूप, मंजूर वेतन यांचा उल्लेख करण्यात येणार आहे. या माध्यमातून अर्ज मागविल्यानंतर संबंधित सेवावर निवृत्त अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यात येणार आहे. एक वर्षाचा प्राथमिक करार करून दरवर्षी आवश्यकतेनुसार हा करार वाढविला जाणार आहे. वयाच्या 65 वर्षापर्यंत या करारावर निवृत्त अधिकाऱ्यांना राहता येणार असून संबंधित अधिकाऱ्यांची शारीरिक व मानसिक क्षमता असल्यास वयाच्या 70पर्यंतही अधिकाऱ्यांना सेवेत राहता येणार आहे. गट अ व गट ब संवर्गातील अधिकाऱ्यांना सेवानिवृत्तीनंतर कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने काम करता येणार आहे. गट क व गट ड मधील कर्मचाऱ्यांना मात्र सेवानिवृत्तीनंतर कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने नियुक्ती करता येणार नसल्याचे सामान्य प्रशासन विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. त्याचप्रमाणे कोणतीही विभागीय चौकशी सुरू असलेल्या निवृत्तीनंतरही कंट्रॅक्टिव्ह पद्धतीने सेवेत घेता येणार नाही. या सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना निवृत्तीच्या वेळी असलेले मूळ निवृत्ती वेतन, महागाई भत्ता, प्रवास भत्ता, निवास भत्ता, दूरध्वनी भत्ता असे एकूण 80,750 रुपयापर्यंत वेतन दिले जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.